तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या भागात पॉडकास्ट आहे, क्वेश्चन काहीतरी असं म्हणतात, थंबनेल आणि टायटलवरून समजलं असेल.
पॉडकास्टमध्ये. हो.
तर आज आपण आपल्या प्रणितला विचारणार आहोत त्याच्या जिम बद्दलचा एक्सपिरियन्स, त्याचा काय म्हणतात ते मनोगत वगैरे वगैरे. तर ठीक आहे, आता आपण शोला सुरुवात करूया. तर सर्वात पहिला प्रश्न म्हणजे जिमने जिम केल्यावर काय फरक पडतो, म्हणजे जिम म्हणजे काय नक्की?
तर जिम म्हणजे अशी गोष्ट आहे की फ्रस्ट्रेशन म्हणा, स्ट्रेस म्हणा, अँझायटी, म्हणजे तुमचं सगळं सॅडनेस बिडनेस जी सगळी गोष्ट असते, ही जिम अशी गोष्ट त्या गोष्टीवर अटॅक करते, माइंडने अटॅक करते. मग जेणेकरून तुम्ही मसल पण ग्रो करता. म्हणजे तुमचा काय असा गोल असेल की तुम्हाला हे बनायचं वगैरे आहे, बिझनेसमॅन व्हायचं वगैरे, त्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त जाता. मग म्हणजे आता कसं सांगण्यात झालं की आता गोलसाठी एक चांगला माइंडसेट पाहिजे, माइंडसेटसाठी एक चांगला डिसिप्लिन पाहिजे आणि डिसिप्लिनसाठी एक जिम. असं म्हणायला केलं की जिम आहे. भरपूर जण म्हणत असतील की ब्रेकअप झाला, जिम झाली, बॉडी गेली, असं नसतं. हे फक्त डिसिप्लिन, माइंडसेट आणि या गोलचा, हे तीनच गोष्टी फक्त आहेत.
मग जे जिम करतात, जसं की जिम करताना काही लोक जे क्रिएटिन प्रोटीन वगैरे घेतात, मग लोकांनी क्रिएटिन प्रोटीन घ्यायला पाहिजे की नको घ्यायला पाहिजे?
ऑब्व्हियसली घ्यायला पाहिजे, असं नाही की नका घेऊ, पण प्रत्येकाचं असतं की हे खाली असं होतं तसं होतं. तसं म्हणायला गेलं तर दारू म्हणा, सिगरेट म्हणा, तंबाखू म्हणा, हे खाऊन तर माणूस मरतो, हे खाऊन पण माणूस मरतो. मग या गोष्टीत काय लॉजिक नाही की तुम्ही घ्या, बिंदास घ्या आणि तुम्ही घेऊ शकता, असा काही विषय नाही आहे. आणि बॉडीत चांगला फरक पडतो, म्हणजे जेणेकरून जे तुम्हाला म्हणतात ना की काय हे असं आहे तसं आहे, काय उपयोग नाही वगैरे, तुम्ही त्याला बोलाल की वा हे तू खाल्ले म्हणजे तंबाखू सिगरेट खाल्ल्यावर बॉडी कशी असते आणि क्रिएटिन आणि प्रोटीन खाल्ल्यावर बॉडी कशी असते, यामध्ये खूप मोठा डिफरन्स आहे. असं आहे.
मग म्हणजे चांगलं आहे की नाही थोडक्यात सांग.
नाही, चांगलं आहे, चांगलं आहे.
चांगलं आहे.
आता क्रिएटिन म्हणायला गेला तो पाणी ऑब्झर्व करतो आणि क्रिएट प्रोटीन म्हणायला गेला की कसं बॉडीमध्ये प्रोटीन वाढून तो मसल फुगवतो, म्हणजे कटिंग पाडतो.
हम्म हम्म
आता प्रोटीनमध्ये थोडाफार टाइम जातो, म्हणजे एक दोन महिना तरी जातो. आणि क्रिएटिन म्हटलं की कसं आठवड्याभरात फरक येऊन एक महिन्यात तरी तुझी प्रॉपर बॉडी असते कटिंग साईड.
मग क्रिएटिन बरा की प्रोटीन?
दोन्ही सेम आहे, काय नाही तुझं आहे. आता भरपूर जण भरपूर जणांचा विषय काय असतो की प्रोटीन ते काय ना पाहिजे meal bill high protein meal खाऊन बनवू शकतात, पण क्रिएटिन अशी गोष्ट आहे की कुठे बॉडी भेटत नाही, क्रिएटिन घ्यावंच लागतं.
आता हम्म
म्हणजे तुम्ही दोन्ही तरी ऑफर केलं तरी काय नाही, बॉडी म्हणजे करू शकता तुम्ही, असा काही विषय नाही.
मग क्रिएटिन आणि प्रोटीनपेक्षा अजून एक नॅचरल एक टॉपिक म्हणजे जो आता Instagramला भरपूर ट्रेंडिंगला आहे, सत्तू.
सत्तू
सत्तू म्हणजे काय?
सत्तू म्हणजे आता तुझ्या त्या माणसासाठी खूप बेस्ट आहे. म्हणजे ज्याला वेट वाढवायचा आहे, वेट गेन करायचं आहे,
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा।
प्रोटीन हाय प्रोटीन सोर्स आहे, परत मसल गेनर आहे म्हणा, मास गेनर आहे, म्हणजे या सगळ्या गोष्टी ऑल इन वन त्याच्यात एकाच आहेत. म्हणजे केळी, दोन खजूर, काजू बदाम, परत दूध, परत गूळ, हे मिक्स करून प्यायचं, जेणेकरून तुम्हाला चांगला हाय प्रोटीन भेटतं. तुम्ही जास्तीत जास्त एक दोन आठवडा तरी करून प्यायला तरी भरपूर रिझल्ट बघायला भेटतात. थंडीत करू नका, कारण मी पछतावलो आहे, कारण <laughs> आजारी पडलो होतो, सर्दी होती झाली होती मला डेंजरमध्ये, पण मी घ्यायचो, पण एवढा काही त्रास झाला नाही, कारण बॉडी माझी होती चांगली.
थंडीत म्हणजे काय विषय? थंडीत?
कारण डॉक्टर बोलला की बॉडी ओके, फक्त केळी खाल्ल्यामुळे जास्त सर्दी आणि थोडाफार कफ झाला होता, तेवढं जास्त काय नाही.
हा.
केळी फक्त थंडीत जास्त खाऊ नका, बाकी तुम्ही घ्या, भरपूर काही घेऊ शकता, ओट्स म्हणा, भरपूर काही गोष्टी आहेत त्याच्या
हम्म. ओके. आणि अजून एक म्हणजे ते होतं ना, जसं की अं, आता तू म्हटलास की सत्तू माझ्यासारख्यासाठी ठीक आहे, म्हणजे वेट गेन करण्यासाठी.
वेट गेनरसाठी वगैरे.
हा, मग तसंच जर का मी वेट गेन घ्यायचं तर मला माझं माहिती आहे की मी एक महिना गेलो जिमला, काय नाही झालं ना, एक ग्राम सुद्धा वजन नाही वाढला ना, एक ग्राम कमी झाला, हाय तसंच होतं सगळं, काय बदललं काय नाही.
हा हा
अं, पण तरी सुद्धा जरी आता माझं वजन जरी वाढलं तर काही लोकांना वेट लॉस करायचा असतो, काय करशील, काय करशील?
हम्म वेट लॉस करायचं असेल तर काय भरपूर जण करतात, ग्रीन टी पितात, चालतात, धावतात, हे करतात, ते करतात.
हम्म.
माझं म्हणणं एवढंच आहे, वेट लॉस करायचं असेल तर तुम्ही जिमला जावा, ट्रेनर घ्या, ट्रेनर तुम्हाला जे काही सांगेल त्याला तुम्ही ऐका. खरं असं म्हणत नाही की मी कधी वे मी वेट लॉस केलाच नाही अजून, माझा हाय वेट त्याच्यातच आहे, त्याच्यावर माझी बॉडी बनते, असं मला सध्या ते चालू आहे. भरपूर जण म्हणतात तू जाड आहेस, हे आहेस, फॅटी आहेस, तुझी बॉडी होत नाही आहे, कटिंग पडत नाही आहे, असे मला पण माझा प्रश्न येतात. मी फक्त एवढा बोलतो, काही गोष्टींना टाईम लागतो, ते लागणार आहे. कारण नॅचरल बॉडी म्हटलं तरी बारा का तेरा वर्षात ती कुठे एकदम प्रॉपर बॉडी होती, बारा का तेरा वर्ष, मला दुसऱ्या वर्षात अजून. आणि प्रोटीन आणि क्रिएटिन म्हणतात की तुम्ही एक महिना सहा महिन्यात तुम्ही प्रॉपर बॉडी बिल्डर असतो, सहा महिन्यात. म्हणजे एक लहान पोरगा तरी घ्यायचा म्हटलं ना तरी करू शकतो, एवढी पॉवर त्याच्यात. नॅचरलमध्ये फक्त एवढाच फरक पडतो की नॅचरल आणि क्रिएटिन आणि प्रोटीन एवढाच फरक आहे की तुम्ही नॅचरल करता ती बारा महिन्यात फक्त ती म्हणजे उतरते नॅचरल बॉडी, आणि क्रिएटिन प्रोटीन म्हटलं की ती सात का आठ महिन्यांत ती हळूहळू उतरते, त्याचं
मग ते कंटिन्यू ठेवावं लागतं.
कंटिन्यू ठेवायला लागतं.
ओके. मग काही लोकांचं म्हणजे असं असतं की जिमला जाऊन पण फरक नाही पडत, जसं की मी.
<laughs> नाही नाही आता जर फॅटी जर कोण असेल म्हणजे जाडा, म्हणजे माझ्यासारखा माणूस, म्हणजे बल्किंगवाला, पण त्याला कटिंग पाहिजे असेल, त्याची बॉडी आहे तरी बॉडी त्याची प्रॉपर आहे, पण त्याला थोडाफार कुठं राहत असेल तर ना आपल्या बॉडीमध्ये फॅट असतो.
हम्म हम्म हम्म
बायसेप म्हणा, ट्रायसेप म्हणा, चेस्ट म्हणा, शोल्डर म्हणा, त्यामध्ये पण ना थोडाफार फॅट असतोच. जोपर्यंत तो फॅट उतरत नाही तोपर्यंत तुम्हाला प्रॉपर कटिंग दिसत नाही, प्रॉपर रिझल्ट भेटत नाही, असा मग विषय.
आता क- तसं म्हटलं ना, पर्सनल क्वेश्चन आहे. माझं वजन आता बासष्ट पासष्ट आहे, म्हणेल का कोणतरी?
नाही
हो सिरियसली, बघ कोण म्हणेल.
बासष्ट नाही नाही नाही, मी मी आता ह्याच्यावर एवढा राहिलोय, म्हणजे व्हिडिओ केले, पण मला आज समजतं याचं वजन बासष्ट का पासष्ट आहे, मी शॉक आहे.
साठच्या वरती आहे माझं वजन मी जेव्हा बघितलं. हा, अरे मग मी जेव्हा असं मेडिकल टेस्ट वगैरे जेव्हा दिलेत ना एखादं कधी, म्हणजे असं डॉक्टरकडे वगैरे गेला, तेव्हा माझं वजन आहे ना, तो डॉक्टर पण म्हणतो की हे तुझ्या अंगात रक्ताची कमी आहे, परत तरी तरी सुद्धा तुझं वजन जास्त आहे.
हा,
मला पण नाही कळत होतं असं का झालंय.
मी आता मागच्या वेळेस मागच्याच आठवड्यात माझा वेट बघितला, पंच्याहत्तर पॉईंट पंच्याहत्तर के जी माझा आता प्रॉपर वजन आहे आत्ता तरी.
हम्म.
मला माझं सांगतोय पर्सनल पर्सनल गोष्टी मी सांगत नाही, पण पंच्याहत्तर पॉईंट पंच्याहत्तर भाई एवढा तर काटा माझा अभ्यासात लागला नाही, ते इथं लागतो.
नाही. आणि अरे तू जिमला जाऊन तुझं पंच्याहत्तर आहे, माझं काहीच न करता माझं बासष्ट आहे.
बासष्ट आहे घरचं जेवण.
अरे पण तरी सुद्धा हे कोण म्हणत ना बासष्ट आहे. तर म्हणजे काय त्यांनी काय करावं मग? म्हणजे वजन वाढत पण नाही आणि म्हणजे तब्येत वाढत नाही बट वजन आहे, त्याबद्दल काय?
हे फर्स्ट टाइम ऐकतोय बुवा याच्याबद्दल तरी म्हणणार, म्हणजे तब्येत वाढत नाही पण वजन आहे, हे प्रश्न नॉर्मल लोकांचा असतो.
हम्म.
तसं बघायला गेलात की तुम्ही असे पण दोन तीन नमुने बघितले असेल, त्याचे सिक्सपॅक आहे पण त्याची बॉडी नाही. असे पण दोन तीन मला नमुने भेटले, म्हणजे प्रॉपर बॉडी आहे त्यांची, कटिंग आहे वगैरे. मला वर्गातले पोरं दोघं दाखवतात पण अशी माझी बॉडी आहे वगैरे, म्हणजे त्यांची काय जिम बिमला न जाता बॉडी आहे. आणि एक मुलगा आहे सॅम म्हणून, तो क्रिएटिनवर आहे, पण त्याची प्रॉपर फिजिक आहे. तसा बघायला गेला तर थोडा हायटी थोडा आहे पण हाय दिसतोय. पण ते एक पोरगा आहे तो मला सारखा येऊन दाखवत होतो, माझा आहे जात आहे, मला आता जीव जातो माझा. पण तो राहिला विषय वेगळा, पण असतो काय काय जणांचा.
हो. मग असं जर असेल ना तर मग आताच्या जनरेशन काय करायचं? म्हणजे जिम करायची की नाही, गरज आहे का नाही?
अरे बाबू शनावाले बघत असेल ते व्हिडिओ मी बघू नका मी, म्हणजे कारण तुमच्याकडे व्हिडिओ केलेलीच नाही आहे. ही अशा माणसासाठी व्हिडिओ केली आहे की ह्या डाऊट्स असतात की मी ही गोष्ट केली की ती बरोबर करतोय काय, चुकीची करतोय काय, या गोष्ट म्हणजे माझे व्हिडिओ बघून तुम्हाला काय फायदा होणार आहे का, असे म्हणजे अशा माणसांसाठी मी व्हिडिओ करतोय. आता ह्यांनी अशा प्रकारे भरपूर प्रश्न विचारला, त्याचे प्रत्येकाचे उत्तर दिले मी. आता काय बोलतो होता,
आता मी म्हटलं जनरेशन, जसं की आता
जनरेशन जनरेशन म्हणजे आता बघायला गेलं की भरपूर हार्ड म्हणजे हार्डवर्किंग माणसं आहेत, भरपूर जिमला जाणारी माणसं आहेत, इन्स्पिरेशन घेणारी माणसं पण आहेत अशी. गावा तुमच्यावर आहे, जाऊ शकता, असा काही विषय नाही. तुम्ही तुम्ही जर मनात ठेवलात तर तुम्ही भरपूर काय काय करू शकता. जर तुम्ही म्हटलात उद्या जातो, नाही जानेवारी एक तारखेला तुम्ही चालू करतो, विंटर आर्क आलाय हा डिसेंबरला चालू करतो, हे कधी असं होत नाही. <laughs> असं काय होत. मी भरपूर स्टेटस बघतो, आता ना एक तारीख आहे, एक तारखेला चालू करणार, दोन हजार सव्वीस म्हणजे प्रॉपर फिजिक होईल,
आता काही जणांचं असं पण झालं, दोन हजार पंचवीस येतोय करूया, नाही झालं दोन हजार सव्वीसला येऊया.
करूया. नाही सव्वीस सव्वीस तो स्टेटस पडतोच त्यांचा. असे पण व्हिडिओ, असे काही काही नमुने आहेत त्या तुमच्यावर आहे. तुम्ही जर ठरवलं तर भरपूर काय होऊ शकतं. मेन म्हणजे तुम्ही डिसिप्लिन लावला, माइंडसेट लावला, तुमचा गोल फिक्स असेल तर तुम्हाला कोण तुमचा कोण काही वाकड करू शकत नाही. जसं की माझं आहे, मी आपला प्रॉपर राहतो, प्रॉपर म्हणजे डाएट घेतो. हा, आणि जास्त मला गेला तर ना वर्कआउट फक्त पंचवीस का पंधरा टक्के, बाकीचं एटी फाय वगैरे पर्सेंट आहे ना ती फक्त डाएट आहे. म्हणजे तुमचं आता मग मला विचारलास की मी आता जिमला जातोय तरी पण माझा काय वाढत नाही, तर डाएटमध्ये काहीतरी असू शकतो, असं पण काहीतरी विषय म्हणतात. डाएट मेन प्रॉपर म्हणजे डाएट विषय.
आणि वर्कआउट म्हणजे वर्कआउट असं नाही, बट आपला जो रोजचा जो आपण दिवसात आपण जेवढं काही काम करतो, आता माझं काम असतंच, कधीतरी हार्डवर्किंग असतं, त्यामुळे सुद्धा असू शकतं.
आता मी एक सांगतो, म्हणजे जे आता कामा वगैरे जाणार असतात त्यांच्यासाठी ते सकाळी येतात, पण जिमचा खरा टाइम टेबल आहे ना तो म्हणजे संध्याकाळी आहे.
हा, टाइम टेबल फर्स्ट म्हणजे आता जिमला जी लोक तू सकाळी जातोस, काही जण संध्याकाळची जातात का?
मी सकाळी जातो, तो चुकीचा टाइम आहे. हा,
म्हणजे मेन टाइम कोणता आहे आता?
काही लोक मेन टाइम ना संध्याकाळचा आहे, चार नंतर. तेव्हा तुम्ही गेलात ना तुमची बॉडी प्रॉपर होईल. म्हणजे जेवढा तर माझी रिझल्ट त्याच्याहून दुप्पट तिप्पट रिझल्ट भेटेल संध्याकाळचे. सकाळचं आपण काय करतो करतो खातो, थोडाफार पितो वगैरे जातो, मग काम बिम तिकडे काय असेल तर करतो, त्यात थोडा आपला असा आळस येतो, म्हणजे असं मन लागत नाही, झोप येते, म्हणजे असं म्हणजे फ्रस्ट्रेशन थोडाफार येतो. आणि संध्याकाळचं कसं एकदा काम झालं की आरामात जिम केली की घरात, म्हणजे तो टेन्शन नसतो पुढे. आणि कसं माहिती आहे काय, संध्याकाळी तुम्ही जिम केली, घरात गेलात, आंघोळ केला, थोडंफार काय खाल्लं आणि झोपलात, तर बॉडी थोडं रिलॅक्स होते. आणि सकाळचं तुम्ही जिम केली, आंघोळ केली, कामं बिमं केली, ती बॉडी तशी रिलॅक्स होत नाही. आणि मेन म्हणजे ना भरपूर विचारतात की माझी बॉडी होत नाही, म्हणजे जास्त डोका एकदम हे होतोय, भिनभिनतोय, त्रास होतोय, तर ना तुम्ही आठ तास मोजून झोप घ्या जिमला जाणाऱ्यांनी, तो त्रास थोडाफार कमी होतो, स्ट्रेस कमी होतो डोक्याला. बॉडी काय केलं पेन भरपूर आहे. मी दोनदा तीनदा धडपडलोय, पण चक्कर पण आले. ते चेस्ट प्रेस तर याला मी किती साठ साठ के जी तरी मारत असताना माझ्या अंगावर आलाय, तरी मी घाबरलो नाही रे.
हा, तर आता म्हणजे अंगावर म्हणजे जिम करताना इंजुरी होते, त्याच्याबद्दल काय काय काळजी काय घ्यायची?
असं पण विषय होतात, ऍक्सिडेंट पण होतात भरपूर. इंजरी असताना इंजरी याचं म्हणजे तुम्हाला जर जास्त सेट जात नाही, म्हणजे तुमचं मन नसेल आज मारायचा, तरी तुम्ही जबरदस्ती मारता, जबरदस्ती मारू नका. एक वेळ वेट कमी घ्या आणि मारा सेट.
म्हणजेच प्रमाणाच्या बाहेर करणे, जसं की वीस किलो चिंदी वाढला घेवायचा.
नाही नाही असे करतात भरपूर जण आलेले डंबल घेतात, वॉर्मअप नाही, पुशअप नाही, पुलअप काहीच नाही मारत, डायरेक्ट डंबल मारतात काय काय. म्हणजे आताची जनरेशन हा, म्हणजे आता जेवढी मी जिमला नमुने बघितले ते आयवन असेच करतात. मग मला सांगायला लागतो की मला नाही, मी सांगायच्या आधी मोठी माणसं सांगून टाकतो की बघ तू चुकतोयस म्हणून. ज्याला पटतो तो पटतो, थांबतो, ज्याला पटत नाही तो जातो जिम सोडून, मनाला लावून घेतला तर. असं पण असतो काय काय. आता मी जेव्हा फर्स्ट टाइम जिमला गेलो होतो, मी पहिले पुशअप मारायचो, जोरात मारायचो, म्हणजे एक महिना तरी. त्याच्यानंतर मग कुठं डंबल चालू केले, त्याच्यानंतर रॉड, त्याच्यानंतर मशीन घ्यायला सुरुवात केली. बाई म्हणजे एक तू गोष्ट बघायला गेलास ना, डीप मिनिंग पण एवढा डेंजर पडतो ना, असं आहे.
मग आता झाले असतील बरं तीन चार वर्ष तरी झाले असतील.
दोन अडीच म्हणून आता
अडीच अडीच का म्हणतोय म्हणजे अडीच काय तीन का म्हटलं, कारण आधी आपण घरी सुद्धा मी जिथपर्यंत आम्ही बघितलेलं आहे ते तो असतो की आहे की नाही काय माहित नाही, ते जे आपण डंबेल्स सिमेंटचं
हा, आम्ही सिमेंटचे बनवले होते, आता लहान पोरांना देऊन टाकले म्हणून तुम्हाला दाखवलं होतं, भारी दिली.
ते जे कलरचे डब्बे असतात ना, त्याच्यात सिमेंट टाकून त्याच्यात असं पाईप लावून अजून एक इकडे या बाजूला आणि ते असं ते एक डंबेल झाला परत एक हा ते असं काहीतरी.
ते लॉकडाऊनच्या घरामध्ये आमच्या.
पण ते I think म्हणजे ते एक नॅचरल नाही म्हणता येणार, बट एक असं काहीतरी तुम्हाला म्हणता आधार काहीतरी एक म्हणून ते तसं तयार केलेलं होतं. आणि माहित नाही कारण एका बाजूला वजन कमी झालं तर एका बाजूला जास्त झालं तर तरी पण ते ठीक होतं.
हा ठीक आहे. एक वेळ म्हणजे तुम्ही जर टाइम भेटत तर तुम्हाला टाइमच नाही भेटत, तुम्ही करता तर त्यावेळी ते ठीक आहे. म्हणजे घरात काहीतरी बनवून वगैरे. आता काय होममेड हे पण भेटतात, डंबल भेटतात, रबराची रॉड भेटते, हे पण तुम्ही ऑर्डर करून मागवू शकता आणि तुम्ही जिम करू शकता.
हम्म हम्म
म्हणजे जे पोरं आता म्हणतात ना मला टाइम नाही भेटत आहे, आणि म्हणतात ना की मग हे होत नाही ते होत नाही, तुम्ही घरात पण करू शकता, असं काय नाही. आणि पुशअपवर पण व्हिडिओ करून ठेवलीच आहे की घरात राहून सुद्धा माझ्या म्हणजे माझ्या जिमला यायला टाइम भेटत नाही आहे, पण घरात एक दोन तास भेटतोय, पण त्या टाइमवर पुशअप मारा. डायमंड आहे, नॉर्मल पुशअप आहे, जोर आहे, डिप्स आहे, जरा तुम्ही हे केलं तर भरपूर होईल तुमचा. पण एक वेळ बॉडीला तसा शेप तरी येतो ना, त्याप्रमाणे एनर्जी तरी भेटते. आता भरपूर मला म्हणतात की जिमला जाऊन म्हणजे एक दिवस एक दोन महिना जातात आणि एक दिवस नाही गेले की त्यांचं पेन होतो बॉडीला, तो नॉर्मलच होतो, नॉर्मली येतो, नॅचरल आहे. पण मला असं मी गेल जात नाही तेव्हा मला पेन नाही होत, पण डोकं माझं हे होतो, चिडचिड होती सारखी डोक्याची की बा गेलो नाही तो विषय वेगळा, परत काय नवीन वगैरे विषय असतात ते पण, म्हणजे एक ते एक डिसिप्लिन ठेवायला लागतो न चुकता. भाई जिमला जावा, दहा पुशअप मारा आणि घरात जावा, ठीक आहे, <laughs> पण तुम्ही जिमला जायचं टाळलं ना मग तुमच्या अंगाशी येतो विषय नंतर, मग सकाळ म्हणजे पूर्ण दिवसभर तुमच्या अंगाशी असतो.
ठीक आहे. मग हे सगळे आता आपण एवढे प्रश्न विचारले प्रणितला, अजून काय असतील तर त्याला Instagramला डीएम करा, आपल्याला मेसेज करा, आपण अजून त्याच्यावर पार्ट वन काढू, बघूया. आता टाइम भेटला तर आपण पण जिम सुरुवात करूया.
टाइम नसतो नसतो सध्या नसतो, कारण तो कामाला लागलाय बाई.
नाही म्हणजे हा, अरे लास्ट क्वेश्चन. अरे काय करणार, मला झोप नाही येत रे रात्रीची. अरे तीन वाजता झोपतो मी.
सध्या भरपूर जणांचा प्रॉब्लेम झाला आहे. माझे तुझाच आणि भरपूर जण म्हणतात की रात्री झोप लागत नाही, सहाच्या नंतर झोप लागते, पाचच्या नंतर पण झोप लागते, असा मग काहीतरी विषय असतो.
हा हा,
आणि म्हणजे मोबाईल कमी कर.
चला मग टाटा. <laughs>